प्रशासकीय अधिकाऱ्याचे किती समर्थन करायचे हे ज्याचे त्यांनी ठरवायचे असते. अंबेजोगाईकरांनी अधिकाऱ्याशी एवढी जवळीकता निर्माण केली आहे की प्रशासकीय अधिकारीच काय, साध्या कर्मचाऱ्याने सुद्धा अंबेजोगाईची पोती ओळखली की काय अशी अवस्था निर्माण झाली आहे. या अवस्थेपर्यंत अवस्था बिघडत गेल्याने प्रत्येक कार्यालयात गेले तर कागदावर वजन ठेवल्याशिवाय कामच व्हायला तयार नाही. अंबेजोगाई तहसील कार्यालयात पाहिले तर अर्धे अधिक काम करणारे खाजगी व्यक्ती कार्यालयात काम करत आहेत. उत्पन्नाच्या दाखल्यापासून जात प्रमाणपत्रासह महत्त्वाचे कागदपत्र जनतेला तातडीने मिळावीत म्हणून राज्य शासनाने आपले सरकार सेवा सुविधा केंद्राची शहर व ग्रामीण भागात मान्यता दिली. या सुविधा केंद्र चालकांना कोणत्या प्रमाणपत्राला किती फीस आकारायची हेही ठरवून दिले असतानाही सुविधा केंद्र चालक गोरगरीब जनतेची सतत लूट करत होते. नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही जनतेचं गाऱ्हाणं कोणी ऐकायला तयार नव्हतं. प्रत्येकजण म्हणायचा, काम लवकर व्हावे वाटत असेल तर चार पैसे खर्चावे लागतील ना. अंबेजोगाईकरांच्या या मताला खोटे ठरवले आहे चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर याच्या एन पी महिला व बाल सुरक्षा कल्याण फाउंडेशनच्या श्रीमती प्रिया झांबरे यांनी. या महिलेने अंबेजोगाई शहरातील अनेक सुविधा केंद्राचे स्टिंग ऑपरेशन केले. त्याचे पुरावे महसूल खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तर दिलेच, अंबेजोगाईच्या उपजिल्हाधिकारी यांनाही दिले. या तक्रारीच्या अनुषंगाने अंबेजोगाईचे उपजिल्हाधिकारी यांनी सर्वच सुविधा केंद्रांना स्वतः भेटी देत तपासणी करून गॅलेक्सी मल्टी सर्व्हिसचे सय्यद मीर मुबीन अली, मीर अर्शद अली यांच्यावर तर गुन्हा दाखल केला आहे. तसेच तहसील कार्यालय परिसरात चालणारे अमोल अरुण माळी, राहणार आंबे राहणार जोगाईवाडी, तालुका अंबेजोगाई, बाळासाहेब विष्णुदास जगताप, राहणार मोडेगाव या ठिकाणी हे सुविधा केंद्र मंजूर असताना ते अंबेजोगाईला चालत होते. दत्तात्रय मोहन वीर यांचे सुविधा केंद्र धैटनाराडी या गावासाठी मंजूर असताना तेही अंबेजोगाई शहरात चालवत होते. वरील तिघा जणांचा I D रद्द करण्यात आला, तर एकावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या सर्व कार्यवाहीचे आदेश अंबेजोगाईचे उपजिल्हाधिकारी यांच्या आदेशाने नायब तहसीलदार यांनी प्रत्यक्षात कार्यवाही केली. प्रिया झांबरे यांनी सचिन अंजान व कुलकर्णी यांच्या संदर्भात सुद्धा गंभीर तक्रारी केल्या होत्या. आज त्याची फेर चौकशी केल्यानंतर सचिन अंजान यांचा सुद्धा I D उपजिल्हाधिकारी यांनी एका स्वतंत्र आदेशान्वये रद्द केला आहे. कुलकर्णी हे खाजगी व्यक्ती असताना अंबेजोगाई तहसील कार्यालयातील अनेक विभागाचे ते कामकाज पाहतात असा आरोप होता. ते प्रशासकीय सेवेत नसल्याने त्यांच्यावर कोणतीही कार्यवाही झाली नसल्याचे समजते.